आज आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा मस्त असं झणझणीत वडापाव. चला तर मग बघूयात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शितू किचनमध्ये. इथं मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरमधून जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जरा जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं कारण की दोन ठिकाणी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं. बेसन पिठामध्ये आपल्याला हळद, मीठ आणि थोडंसं खायचं सोडा टाकायचा आहे. जास्तही सोडा वापरायचा नाही कारण की नंतरने आपले वडे तेलकट होतात जास्त, त्यामुळं थोडासा सोडा वापरायचा आहे. त्यानंतरने आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अगदी जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकाच दिशेनं फिरवून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्तही जाड ठेवायचं नाही आणि जास्तही पातळ बनवायचं नाही. मीडियममध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण बॅटर बनवून घेऊयात. थोडंसं घट्ट वाटतंय तर त्यानंतर मी थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणखी, आणि एकाच दिशेने आपल्याला दोन ते तीन मिनिट फेटून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आम्ही फेटून घेतलं दोन ते तीन मिनिट आणि हे अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. एवढं पातळ आपल्याला लागतं. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं धनेपूड करून घेऊयात. धने थोडेसे भाजून घेणार आहे मी, हलके भाजून घ्यायचे, जास्तही भाजायचे नाही. त्यानंतर मी धने काढून घेतले, थोडंसं तेल टाकलं. तेल गरम होईपर्यंत जाडसर अशी धनेची पूड करून घेतलेली आहे आपण, अशा पद्धतीने करून घ्यायची. त्यानंतर आपण तेल गरम झालं आहे त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचे. मोहरीची क्वांटिटी जरा जास्त ठेवायची. अद्रक मिरचीची पेस्ट टाकायची आहे, जास्त वापरायची नाही कारण की पुढंसुद्धा आपल्याला लागणार आहे. मिक्स करून त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. मीठ मी थोडंसं टाकलेलं आहे कारण की मिरची बारीक करून घेताना आपण त्याच्यासुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा मी मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे टाकलेले आहेत. मस्त असं एकजीव करून घ्यायची भाजी. गॅस ह्या गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि मिक्स करून घ्यायची. त्यानंतर बारीक अशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं थंड झालं की त्यानंतर आपण ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीने वडापाव खाल्लाय का कधी, हे सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि जर का खाल्ला नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण दोन मिनिट बॅटर फेटून घ्यायचं आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यातलं एक चमचा तेल आपल्याला बॅटरमध्ये टाकायचं आहे. हे असं केल्याने आपल्या वडा आतूनसुद्धा मस्त असा तळून निघतो. तेल चांगलं गरम झालं हे अशा पद्धतीने आपल्याला वडा सोडून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळेस बॅटरमध्ये आपल्याला वडा डीप करायचा आणि त्यानंतर अलगद असं आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे.
आणि वडे हे आपल्याला मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले वडे जास्त तेल पिणार नाहीत. जर का तुम्ही स्लो गॅस ठेवला तर वडे जास्त तेल पितात, मग ते खायलासुद्धा चांगले लागत नाहीत. त्यामुळे आपल्याला फुल गॅसवरच वडे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण बॅटरच्याही अशा प्रकारे थोडंसं तळून घेतलेलं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण तेल, मोहरी, जिरे आणि वाटण करून घेतलेली मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट टाकलेली आहे. मोहरीची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, जिरे अगदी थोडे टाकायचे. कोथिंबीर आणि हळद टाकायची आहे, हळद जास्तही टाकायची नाही. त्यानंतर आपण थोडंसं एक दोन मिनिट परतल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर दोन मिनिट आणखी परतून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मस्त असा ठेचा तयार झाला आहे आपला. त्यानंतर आपण पावमधून कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आपण तयार करून घेतलेला ठेचा लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला वडापाव तयार करून घ्यायचा आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. आमच्या इथे तर मस्त असा पाऊस यायलेला होता आणि त्यामध्ये वडापावचा बेत झाला. आता आपण बघणार आहोत आमच्या बंधुरायाचं रिॲक्शन. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आम्हीसुद्धा मस्त असं पावसामध्ये गरमागरम वडापावचा ताव मारलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की मारा. हे बंधुरायाचं रिॲक्शनसुद्धा घेतलेलं आहे मी आणि तो मला इथं म्हणत होता की माझ्या थंबनेलसाठी फोटो काढून घे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.